नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlogमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपण वेगवेगळ्या ठिकाणी जातो आणि रेसिपीज कव्हर करतो आणि आज आपण लग्नामध्ये आलेलो आहे एका kolhapurमध्येच, जे आहे शाहूपुरीमध्ये. तर साक्षी केटर्स आपण बऱ्याच वेळा ऐकलं असेल नाव याचं. तर वेगवेगळे पदार्थ ते छान छान करतात आणि आशुतोष गडकरीनं आता इव्हेंटसुद्धा चालू केलेले आहेत. तर आज काय काय पदार्थ बघायला मिळणार आहेत आज बघूया आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.
आता आपण मसाले भात करणार आहे, त्याच्यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट आपण घेतोय. तर ते आपण इन्ग्रेडियंट बघूया काय काय लागत आहे. हा खडा मसाला आहे, त्याच्यामध्ये लवंग, दालचिनी, बदाम फुल आहे, तमालपत्री, हे जिरे घेतलेत, जिरे, ह्या हिरव्या मिरच्या आहेत, धुवून स्वच्छ केलेल्या हिरव्या मिरच्या आहेत, ह्या धुवून स्वच्छ केलेल्या हिरव्या मिरच्या आहेत. काडी कांदा घेतलाय मसाले भातासाठी. हा गोडा मसाला आहे, मी स्वतः प्रोडक्शन करतोय घरामध्ये गोडा मसाला. ही धना पावडर आहे, ही हळद आहे. हा आता आपण जवळपास एक 13 किलोचा भात करणार आहे.
13 किलो. आणि किती लोक जेवतात एवढ्यात?
13 किलोचा एक 200 ते 225 लोक जेवतील.
ओके.
हे कसुरी मेथी आहे भातासाठी,
हां,
ही जिरा पावडर आहे. हे झाले मसाले भाताचे इन्ग्रेडियंट. अजून एक ह्यामध्ये आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. ओके, हे मोठं मीठ आहे, खडे मीठ आहे.
खडे मीठ.
खडे मीठनं भाताला टेस्ट येते, म्हणजे प्रत्येक जेवणाला इन्ग्रेडियंटला टेस्ट येते. हे खडा मसाला वगैरे मगाशी घेतलेले इन्ग्रेडियंट आहेत सगळे. हा कांदा फ्राय करायचा आपल्याला, म्हणजे थोडासा ब्राउनिश झाला की मग पुढचे इन्ग्रेडियंट घालायचे.
धुवून वापरतोस का?
नाही, तांदूळ मी डायरेक्ट घालतोय, दोन घालत नाही.
बऱ्याच वेळा तशी कमेंट पडते खरं, धुवून वापरलाय.
एक एक जण दोन वापरतात, एक एक जण भाजून करतात, प्रत्येकाची करायची पद्धत वेगळी. आता मी करताना
धुवून बिना दूध घेतलं, धुवून घेतलं चालतंय का?
हो चालतंय की, काय अडचण नाही. आता मी करताना बिना दोन घेताच घेतोय, काय प्रत्येकाची करायची पद्धत वेगळी.
स्वच्छ केलेले असतात म्हणून सांग.
हा तांदूळ निवडकच असतात. हा ब्रँडेड केशव तांदूळ आहे, त्यामुळे काय बघायची गरज नाही. हे काजू घातले, हे आलं लसूणची पेस्ट आहे.
हळूहळू.
हा मसाला आहे मगाशी काढलेला मसाला घालूया.
हा,
काय म्हणला?
अंदाजानच टाकणार आहेस.
हे पाणी उकळलंय आपलं मगाचं मसाले भाताचं. बोलू, हे मसाले भाताचं पाणी उतरलंय, उकळलंय. त्यात आता आपण तांदूळ घालूया. 20 मिनिटात भात आपला तयार होतो. मोठा फ्लेम आहे खाली. हे भात उकळायला लागला आता. आणि एक 5 मिनिटांना आपण काय करायचं, गॅस बारीक करायचा आणि झाकून ठेवायचा एक 15 मिनिटासाठी. त्याच्यामध्ये आपण बटाटा घातलाय, बीन्स घातलाय, गाजर थोडं घातलंय, ग्रीन पीस घालू शकतोय, तुमचं फ्लॉवर घालू शकतोय, शिमला मिरची घालू शकतोय, मग ज्या आपल्या आवडत्या भाज्या आहेत त्या घालू शकतोय आपण.
फ्लॉवर.
जो मिक्स व्हेज पुलाव टाईप आहे तो ह्यामध्ये भाज्या वगैरे आपण घातल्यात. आणि जर प्लेन पुलाव असतो, एक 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 जिरा राईस असतोय. आता हा मिक्स व्हेज पुलाव म्हणून आपण यात थोड्या भाज्या घातल्यात. हा भात आता बऱ्यापैकी शिजत आलाय, ह्याला आपण गॅस झिरो करूया आणि हे झाकून ठेवूया. 15 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. 15 मिनिटात आपला भात तयार.
पुरी झाली, पुरी झाली.
मिक्स व्हेज भाजी चालू आहे. हा आपला मित्र आहे, तो पण एक नंबर जेवण बनवतोय. आणि मिक्स व्हेज विथ पनीर चालू आहे, तिथं भाजी तो करायला लागलाय. तिसऱ्या गल्लीत आहे मग तिकडं लावायचं. हे मिक्स व्हेज विथ भाजी तयार आहे.
आता बोल.
हे वरतून आता मी बटर घातलंय आणि थोडं गार्निशिंग करणार आता कोथिंबीर वगैरे घालून. बटर ऑटोमॅटिक त्यात आता थोड्या वेळात मेल्ट होईल. गॅस बारीक खाली चालू आहे, ते मेल्ट होते. नंतर वाढायच्या टायमाला आम्ही मिक्स करणार एकत्र आणि सर्विंग करणार. आणि थोडं गार्निशिंग आता करालोय. फिनिशिंग झाली भाजी. हे फ्राय कांदा घातलाय वरनं, घ्या की पाहिजे सरबत.
एक नंबर आहे, एक नंबर.
नमस्कार, मी Ashutosh Gadkari, Sakshi catering services owner. केटरिंगबरोबर आता मी डेकोरेशन पण चालू केलेलं आहे. हळदीचे इव्हेंट, एंगेजमेंट वगैरे, कॉर्पोरेट इव्हेंट, परत कॉन्फरन्सेस, हे असे सगळे इव्हेंट घेतोय. आज मेनूमध्ये मिक्स व्हेज विथ पनीर आहे, मटकीची भाजी आहे, दाल तडका आहे, मसाले राईस आहे, पांढरा भात आहे, वरण आहे आणि पुऱ्या, कटलेट असा मेनू आहे हा सगळा. पापड वगैरे आहे. पत्ता माझा बिनखांबी गणेश मंदिर, kolhapur. Mobile number 7350222492.